जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, परवा आपण जो व्हिडिओ केला त्याचं सार तुम्हाला जर तुम्ही पाहिला असेल तर निश्चित मिळाला असेल. मागच्या मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, आम्ही जर सत्तेवर आलो तर एकवीसशे रुपये देऊ, ते आजच्या अर्थसंकल्पात दिसलं नाही. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा पूर्ण करायची नाही, हाच या महायुती सरकारचा कुटील डाव. सांगायचं तात्पर्य एवढंच की एका दिवशी पत्रकारांनी फडणवीसांना ज्यावेळेस प्रश्न विचारला की तुम्ही एकनाथ शिंदेंच्या कार्यकाळातल्या योजनांना स्थगिती देत आहात का, किंवा त्या योजनांना तुम्ही कात्री लावलेली आहे का, त्यावेळेस फडणवीसांनी जाणीवपूर्वक उत्तर दिलं होतं, मी काय उद्धव ठाकरे आहे स्थगिती द्यायला, माझं काय स्थगिती सरकार आहे? हे टोमणेबाजी आज मात्र पुरती फळाला आली. उद्धव ठाकरे जर स्थगिती सरकार नाही तर तुमचं सरकार कोणतं आहे? ज्या मुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना निवडणुकीच्या पूर्वी चालू केली आणि निवडणूकसुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावावर लढवल्या गेली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं, जर आम्ही सत्तेत आलो, जर तुम्ही आम्हाला मतदान केलं तर ही योजना अबाधित ठेवून हिच्यामध्ये भरघोस अशी वाढ करून निवडून आल्याबरोबरच एकवीसशे रुपये तुम्हाला देऊ. पण आताच्या सरकारला जसा मराठा आरक्षणाचा मुद्दा ते म्हणत होते की महाविकास आघाडी सरकारला आरक्षण टिकवता आलं नाही, तस असे आरोप आता करता येत नाहीत. फरक एवढाच आहे, ते सरकार महायुतीचं होतं तेव्हाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, आता सरकार महायुतीचं आहे, पण आता मुख्यमंत्री फडणवीस आहेत, कारण ही योजना एकनाथ शिंदेंची आहे. त्यावेळेस महिलांनी भरभरून मतदान केलं, सगळा जनसैलाब महायुतीच्या बाजूनं उभारला गेला. त्याची परिणिती आजच्या अर्थसंकल्पात होईल अशी सर्वसामान्याची अपेक्षा होती, पण या सरकारनं केवळ थापा मारल्या आहेत.
दुसरी गोष्ट, निवडणुकीपूर्वी आपल्या देशाच्या गौरवशाली म्हणणारे आणि लाडके पंतप्रधान ज्यांची की थ्री झिरो टीम टर्म आहे, त्यांनीसुद्धा सांगितलं होतं की आमचं सरकार डबल इंजिन सरकार जर तुम्ही महाराष्ट्रामध्ये आणलं तर शेतकरी कर्जमुक्त करणार. प्रत्येक भाषणात देवाभाऊ सांगायचे, शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी करणार, कर्जमुक्त करणार. आमचं सरकार हे विकासाचं सरकार आहे, शेतकऱ्यांचं सरकार आहे, गोरगरिबांचं सरकार आहे, लाडक्या बहिणीचं सरकार आहे. पण आज मात्र त्याच अन्नदात्यावर कुऱ्हाड चालवली आहे या सरकारनं, या देवेंद्र फडणवीस सरकारनं. या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्याविषयी अजिबात कनवळा दाखवलेला नाही. हे थापा सरकार आहे, हे कंत्राटदाराचं सरकार आहे. मुंबईमध्ये सहासष्ट हजार कोटीच्या कंत्राटदारांच्या कामाला विकासाच्या नावाखाली मंजुरी देण्यात आली. अर्थसंकल्पात भरीव तरतूद त्याच्यावर करण्यात आली, कारण त्याच्यातून दहा टक्के म्हणजे सहाशे साठ कोटींचा ब्लॅक मनी यांच्या खिशात जाणार आहे. शेतकऱ्यांना जर कर्जमुक्त केलं तर यांच्या पदरात काय पडणार आहे? लाडक्या बहिणींना जर एकवीसशे रुपये दिले तर यांच्या पदरात काय पडणार आहे? ते झाल्यानंतर ज्यावेळेस पत्रकारांनी या तिघांची पत्रकार परिषद होती, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना प्रश्न विचारला, त्यावेळेस यांनी सांगितलं की महाराष्ट्राच्या महाराष्ट्र राज्याला शिस्त लावण्यासाठी हा शिस्तीचा अर्थसंकल्प आहे, तेव्हा काही गोष्टी विचारात घ्याव्या लागतात आणि त्यामुळे सध्या लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देता येत नाहीत. त्यावर प्रतिप्रश्न पत्रकारांनी केला की तुम्ही कधी मेमध्ये देणार का, जूनमध्ये देणार का? त्यावेळेस ते म्हणाले, आम्ही ज्यावेळेस द्यायचं त्याच्या अगोदर जाहीर करू, आम्ही गुपचूपपणे देणार नाही. याचा अर्थ तुमच्याच मंत्री ज्या महिला आहेत आदिती तटकरे यांनी सांगितलं होतं, जाहीरनाम्यात दिलेली वचनं ही पाच वर्षासाठी असतात. याचाच अर्थ तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे हे दोन हजार एकोणतीसच्या दोन महिने दोन तीन महिने पूर्व निवडणुकीच्या अगोदर देणार. एवढी धुळफेक जनतेची. ज्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना चालू केली त्यावेळेस जर पाहिलं तर लाडक्या बहिणीचं बजेट हे छेचाळीस हजार कोटी रुपयाचं होतं. आणि आजच्या अर्थसंकल्पामध्ये ज्या की पाच दहा पंधरा वीस लाख काय महिला तर बाद केल्यात, ह्या एवढ्या त्रुटी काढूनसुद्धा आणि आणखीनही त्यांच्यामध्ये काही विविध योजनांचा लाभ घेतलेल्या, ज्यांच्याकडे चार चाकी गाडी आहेत त्या, ज्यांचं उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त आहे त्या, हे वगळणं चालू आहे. एवढं असूनसुद्धा तुम्ही केवळ छत्तीस हजार कोटीची तरतूद ही लाडक्या बहिणीसाठी केलेली आहे. तुम्ही ज्येष्ठांना पेन्शन देणार होता तीन हजार रुपये प्रतिमाह, त्याचं काय झालं? तुमची तीर्थयात्रा योजना होती, त्याचं काय झालं? पूर्ण शेतकरी सरसकट कर्जमुक्त करू म्हणाले होते, त्याचं काय झालं? तेव्हा हा अर्थसंकल्प हा निव्वळ खुर्चीसाठी आणि आपले कंत्राटदार आणि उद्योजक जोपासण्यासाठीचा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पात न सर्वसामान्यांना काही मिळाले, न मध्यमवर्गीयाला काही मिळाले, न व्यापारी वर्गाला काही मिळाले. या अर्थसंकल्पामधून पुरती शेतकरी अन्नदाता असेल, महिला सन्मान असेल किंवा युवक तरुण सुशिक्षित असेल, सगळ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम या महायुती सरकारनं केलं आहे. तेव्हा आता मित्र हो, रस्त्यावर उतरण्याची गरज आहे. या अर्थसंकल्पामध्ये ज्या ज्याला आपण राजा म्हणतो त्या अन्नदात्याला अजिबात याच्यातून दिलासा दिलेला नाही आहे. तेव्हा हे सरकार केवळ आणि केवळ स्वतःच्या खिशातले पैसे न खर्चा राज्याच्या तिजोरीतले पैसे खर्च करून ई व्ही एमचा घोटाळा करून निवडून आलेलं सरकार आहे. आणि या सरकारमध्ये बोलायचं एक आणि करायचं एक, खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे, हीच या सरकारची चाल आहे. तेव्हा लक्षात घ्या की हे सरकार किती थापाडे सरकार आहे आणि या सरकारनं पूर्ण जनतेच्या तोंडाला पानं पुसलेली आहेत. तेव्हा इथेच थांबतो. पटलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आवर्जून यापूर्वीचा अर्थसंकल्पावरचा व्हिडिओ पाहायला मात्र विसरू नका, कारण या सरकारनं सर्वसामान्यांसाठी काहीच केलं नाही. उलट बरेच टॅक्सेस हे सर्वसामान्यावर लादलेले आहेत. जय.